निमित्त जेलरोड परिसरात सर्वज्ञ सोशल फाउंडेशन तर्फे भक्तिमय आणि उत्साहपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले वसंत विहारमधील श्रीकृष्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने दुमधुमला होता सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली होती सकाळी नऊ वाजता दत्तात्रय कवचाच्या सामुदायिक पठणाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली त्यानंतर भक्तांनी श्री दत्तांच्या मूर्तीला एक्कावन्न लिटर दुधाचा पंचामृत अभिषेक करून मनोभावे पूजा अर्चा केली दुपारी बारा वाजता झालेल्या महाआरतीस आमदार राहुल ढिकले तसेच सर्वज्ञ फाउंडेशनचे संस्थापक आणि माजी नगरसेवक विशाल संगमनेरे यांनी उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला आरतीनंतर भाविकांनी महाप्रसादाचा आनंद घेतला कार्यक्रमाला माजी नगरसेवक विविध राजकीय पदाधिकारी मान्यवर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते परिसरात दिवसभर भाविकांच्या ओघामुळे उत्सवाला विशेष रंगत आली भव्य शोभायात्रेची आकर्षक मिरवणूक दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला बुधवारी सायंकाळी जेलरोड परिसरातून भव्य शोभा यात्रा काढण्यात आली वसंत विहार येथील मंदिरातून प्रारंभ झालेली ही शोभा यात्रा शिवाजीनगर सैलानी बाबा चौक राजराजेश्वरी परिसर मार्गे पुन्हा वसंत विहार मंदिरात दाखल झाली संपूर्ण मार्गावर भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता शोभायात्रेत आदिवासी नृत्य पथक देवतांच्या वेशभूषेत सजवलेली पालके घोडे उंटांची मिरवणूक ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांच्या आतिषबाजी या आकर्षक सादरीकरणाने वातावरण रंगून गेले दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या घोषात मार्ग दुमदुमून गेला आमचे जेलोडचे युवा नेते विशाल अण्णा संगमघेरे यांच्यातर्फे आज दत्तजयंतीनिमित्त मंदिरामध्ये मोठा कार्यक्रम ठेवला आला आहे आणि विशाल अण्णांच्या माध्यमातून या भाग भागात विविध उपक्रम राबवले जातात खरंतर एक चांगला समाजसेवक कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे विशाल अण्णा आहे आमचे राहुल भाऊ बेरड हे त्यांच्याबरोबर सतत कार्यरत असतात आणि आज दत्तजयंतीनिमित्त जो काही कार्यक्रम आहे त्याचं भाविक अतिशय चांगला लाभ घेत आहेत भाविकांची गर्दी इथे होते काल मोठी शोभायात्रा काढली होती आणि सर्व भाविक त्यात सहभागी झाले होते मी जेलरोडच्या सर्व भाविकांना दत्तजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विशालांना असतील आमचे राहुल राहुलअप्पा बेरड असतील संतोष भाऊ कांबळे असतील माळवे असतील या सर्वांचे एक चांगला कार्यक्रम का आयोजित केल्याबद्दल खरंच सर्वांच्या वतीने धन्यवाद सर्वज्ञ सेवा ट्रस्टच्या वतीनं इथं दरवर्षी सालाबादाप्रमाणे इथं जन्म उत्सव प्रभू जन्म उत्सव साजरा होत आहे तरी सर्व भाविकांनी दत्ताते प्रभूचं दर्शनासाठी सगळे इथं आजूबाजूचे सगळे भाविक दर्शनाला येतात दर्शन घेऊन आणि इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं तरी सर्व भक्तीजन इथं महाप्रसादाचा लाभ घेतात आणि दर्शनाचा लाभ घेतात हे आमच्या सर्वज्ञ सेवा ट्रस्टच्या तर्फे या दत्त लाख लाख शुभेच्छा या वर्षी दत्त जन्म उत्सवा निमित्त आम्ही दत्ताते प्रभूला लावन लिटर दुधाचा अभिषेक घातला आहे तरी सर्वांनी भाविकांनी सगळ्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती विशाल अण्णा संगम यांच्यातर्फे एक्कावन्न लिटर दुधाचा अभिषेक घातला जातो दंड प्रणाम नेल्लोड नाशिक व श्रीकृष्ण मंदिर सर्वज्ञ सेवा ट्रस्ट व सर्वज्ञ फाउंडेशन मार्फत दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्तत्र दर जयंती खूप उत्साहात व थाटात साजरी करण्यात येत आहे इथं खूप सुंदर प्रमाणात आकर्षकाची सजावट करण्यात आली आहे तसं एकावन्न लिटर दूध अभिषेक करण्यात आला आहे व पूर्ण दिवसभर महाप्रसादाचा लाभ भाविकांसाठी ठेवण्यात आलेला आहे सर्वोदय सोशल फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे दत्तजयंती जन्म उत्सव साजरा करण्यात येत आहे व सर्वांनी सर्व भाविकांनी दत्त जयंतीच्या दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा दोन दिवस चाललेल्या या भक्तीमय कार्यक्रमामुळे जलरोड परिसरात भक्ती उत्साह हो आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले होते भाविकांनी मोठ्या श्रद्धेने दत्त जयंती उत्सव साजरा करून परंपरा जपली प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर दिशा न्यूज नाशिक रोड